आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूँ ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी शिरडी सूरत नासिक सोलापुर बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें कोल्हापुरातील मध्यवर्ती बस स्थानकाबाबत बुधवार दिनांक एकोणीस मार्च रोजी विधान विधानभवन येथे परिवहन मंत्र्यांच्या दालनात आमदार विजयकुमार देशमुख यांच्या पुढाकाराने बैठक होऊन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सोलापूरात प्रायव्हेट पब्लिक पार्टनरशिप आधारावर अत्याधुनिक बस सरनाईक उभारण्याची उपस्थितीत ही बैठक झाली या बैठकीत आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोलापूर स्थानक हे मध्यवर्ती ठिकाण असून या ठिकाणी तीर्थक्षेत्र तुळजापूर गाणगापूर पंढरपूर आणि अक्कलकोट या ठिकाणी जाण्यासाठी लाखो भाविक येत असतात त्यामुळे प्रत्येक दिवशी एक हजार बसची ये जा असते त्यामुळे या बस स्थानकावर दररोज येणारे प्रवासी व वर्दळ लक्षात घेता प्रवाशांसाठी आणखी एक बस स्थानक सोलापुरात उभारणे गरजेचे असल्याचे स्पष्ट केले सोलापूर बस स्थानकाकरता सध्या उपलब्ध असलेल्या जागेचा भाडे करार कालावधी हा नव्याण्णव वर्षांच्या कराराने घेण्यात आला होता या कराराची मुदत एक सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ते एकतीस डिसेंबर दोन पर्यंत आहे बस स्थानकावरील एकूण फलाटांची संख्या छत्तीस असताना बस स्थानकामध्ये प्रवासी प्रतिक्षालयासहित प्रवाशांकरता एकूण तेवीस फलाट उपलब्ध असून यामध्ये मराठवाडा विभागाकरिता तेरा फलाट उपलब्ध आहेत त्यामुळे प्रवाशांना बस कुठे थांबली आहे हे समजत नाही यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत बस स्थानकामध्ये स्थानक प्रमुख कक्ष वाहतूक नियंत्रक कक्ष चालक वाहक विश्रांती कक्ष नाही हिरकणी कक्ष व इतर आस्थापनांमध्ये औषधी केंद्र जनरल स्टोअर बुक स्टॉल बेकरी स्टॉल कोल्ड्रिंक सेंटर चहा कॅन्टीन आदी सुविधा होणे गरजेचे आहे बस स्थानकात सध्या बस स्थानकावरील बस आत येणाऱ्या मार्गाशेजारीच प्रसाधन गृह बांधले असून सदर प्रसाधन गृहाची दुरावस्था झालेली आहे याची देखभाल जिजामाता संस्था सोलापूर यांच्या मार्फत चालवली जाते यामुळे या, या बैठकीत अत्याधुनिक बसपोट बांधण्याची मागणी आमदार विजय कुमार देशमुख यांनी केली आहे आधुनिक बस स्थानक बांधण्यासाठीचा प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिल्या यावेळी एस टी महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी व माजी नगरसेवक संजय कोळी उद्योगपती प्रमोद मोरे उपस्थित होते